नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी आहे प्रिया. तो व्हेरी गुड मॉर्निंग. सकाळचे वाजलेले आहेत 9 आणि मी जात आहे माझ्या माहेरला, म्हणजे किल्लारीला. खूप मोठा प्रवास आहे, शॉर्ट शॉर्ट करून दाखवते. आणि हे पोचले मी माझ्या गावी तळवीमध्ये.
सेवा किल्लारीमध्ये आहे का? महासेवा.
मी,
ही सेवा
हा.
माझा भाऊ दोघेजण रिक्षामध्ये चाललो होतो.
इथे बी आहे की तळ्याची? हा.
ही बघा माझ्या गावाची वेशी.
मग
आहे की इथं राजू पवार.
वेशीजवळ पोचलोय आम्ही.
तेव्हा तुम्हाला जाता दाखवतो ते.
ती माझ्या दुकान आहे त्या बोळामध्ये ना.
त्या बोळात हो, बोळात.
आणि भैया गप्पा मारतोय
हा, माहित आहे.
आवाज दुकान आहे का पवारचा त्याच्या पुढं?
हा.
पैसे काढणं भरणं.
घरी आलोय आम्ही. ही बघा माझ्या भैयाची मम्मी, तो तिला चहा आणि टोस्ट देतोय आणि ती फक्त पाहत होती, खात नव्हती. माझी मम्मी खूप खुश होती मी आले म्हणून.
बाई, सगळ्याला दाखव. हा, आमची कशी झाली रंभा व्हिडिओ काढायला.
आणि हे पहा मी और
चल, चल. हो.
मी, मम्मी आणि भैया बाहेर गेलो होतो बँकेच्या कामासाठी.
येतो थांब
किल्लारीमध्ये आलो होतो. हा चहा घेतला मी थोडा, थोडे फोटोज क्लिक केले भैयानी, मी, मम्मी, मी आणि भैया. आणि हे आहे माझ्या अंगणातील मंदिर. हा आहे भैया. थोडी वाळलेली झाडं तिकडच्या घरी पाठीमागे नेऊन टाकायची होती.
हेच घ्यायचंय. ओढ. हळू पायाला लागेल.
मग तो काढतो एक एक करून.
हां.
मी काय त्याला मदत करत नव्हते, मी फक्त व्हिडिओ काढत होते.
हां.
हे आहे माझं माहेर. इथं माझं सगळं लहानपण गेलं. ह्या घरामध्ये माझ्या काकांचा सामान आहे.
चल.
आणि हे घराच्या पाठीमागं, मम्मीच्या घराच्या पाठीमागे असं वाळलेली झाडं टाकली. मग सकाळ झाली. सकाळ झाल्यावर मी थोडं जास्वंदीचे झाड लावायचे होते मम्मीच्या दारात, ते लावत होते. त्याची पानं काढून टाकली सगळी. आणि पहा एकदम सुंदर स्वच्छ अशी सकाळ, पक्ष्यांचा चिवचिवाट ऐकू येतो. खूप छान वाटतं मला इथं. आणि मी लवकरच निघणार होते, त्यामुळे मम्मीने मला जेवण बनवलं होतं. 11 वाजले. जेवण झालं. चला.